नमस्कार, आज आपण परफेक्ट अशी हॉटेल स्टाईल पालक पनीर बनवणार आहोत. अशी पालक पनीर घरी बनवलं घरचे सगळे खूप खुश होतील. नक्कीच बनवून बघा. पालक उकडून घ्यायला म्हणजेच ब्लांच करायला पाण्यामध्ये एक चमचा मीठ, एक चमचा साखर आणि थोडासा सोडा टाकून घेणार आहोत. याच्यामुळे पालकचा रंग टिकून राहतो, डार्क येतो. दोन गड्ड्या पालक घेतलेला आहे, जाड काड्या घ्यायच्या नाहीये. यातच आपल्याला दोन हिरव्या मिरच्या तिखटवाल्या टाकून घ्यायच्या आहे आणि पालक थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. पालक शिजल्यानंतर गार पाण्यात टाकायचं आहे. आईस टाकून मी छान गार पाणी करून घेतलेलं आहे. पालक चेक करून घेऊया. पालकची दांडी शिजली म्हणजेच पालक शिजला आहे. आता आपण हे काढून गार पाण्यात टाकून घेणार आहोत, म्हणजेच त्याचा रंग जसाच तसा राहतो. पालक पनीर बनवण्यासाठी दोन जुड्या पालकच्या उकडून गार पाण्यात टाकून त्या काढून घेतलेल्या आहेत. याचा आपल्याला पेस्ट बनवायचा आहे. अडीचशे ग्राम पनीर, तीन ते चार लाल मिरच्या, एक चमचा जिरं, एक चमचा काळी मिरी, एक चमचा धने, एक छोटा कांदा बारीक चिरून, वीस ते पंचवीस लसूणच्या कळ्या, एक छोटा अद्रकचा तुकडा, थोडं जायफळ, एक छोटा टमाटा बारीक चिरून घेतलेला, एक चमचा बेसन पीठ, एक चमचा बटर, एक ते दोन चमचे फ्रेश क्रीम घ्यायचा आहे. पालकचं पेस्ट बनवून घेणार आहोत. पेस्ट बनवताना सुद्धा आईस क्यूब टाकायचे आहेत, म्हणजे याचा कलर जसाच तसा राहतो. सुरुवातीला थोडं जाड दळून घेतलं आणि ते काढून घेतलं आहे. एक दोन मोठे चमचे पाणी घालून फाईन पेस्ट बनवून घेतलेली आहे. यामुळे टेक्स्चर आणि चवसुद्धा छान येते. चला तर आता आपण पालक पनीर बनवायला घेऊया. सुरुवातीला आपण मसाला बनवून घेऊया. मिरी, जिरे आणि धने हे तिघं आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि याची आपण पावडर बनवून घेऊया. अशी जाडसर आपण पावडर करून घेतलेली आहे. पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. आता आपण आता पनीर थोडंसं परतून घेऊया. फ्राय करायचे नाहीयेत, नाहीतर ते चिवट होतात. यात आवडीनुसार तुम्ही लाल मिरची सुद्धा घालू शकता. ही जाड मिरची आहे. आपण हिरवी मिरची वापरलेली आहे, काळी मिरी सुद्धा वापरलेली आहे. दोन्ही साईडने पनीर व्यवस्थित फ्राय करून घेऊया. पनीर आपण बाजूला ठेवूया. कढईत जिरं टाकून घेऊया, नंतर लसूण, यातच कांदा. लसूण व्यवस्थित परतून झाल्यावरच कांदा टाकायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घेऊया. ब्राऊन होईपर्यंत परतून घेतलेला आहे. यात आपण अद्रक टाकून घेऊया. अद्रक थोडं परतून झाल्यावर यात आपण बेसन पीठ टाकून घेणार आहोत. पीठ व्यवस्थित लाल होईपर्यंत परतायचं आहे. बेसनमुळे ग्रेव्हीला छान थिकनेस येतो आणि टेस्टसुद्धा छान येते. यात आपण टमाटर टाकून घेऊया.
टमाटेसुद्धा व्यवस्थित फ्राय करणार आहोत. टमाटे नरम होण्यासाठी थोडं मीठ टाकून घेऊया. टमाटा भाजून त्याची स्किन काढून घ्यायची आहे, म्हणजे तो छान सॉफ्ट होतो, लवकर मेल्ट पण होतो आणि ग्रेव्हीला छान टेस्ट येते. म्हणून टमाट्याची स्किन भाजून काढून घ्यायची आहे. टमाटा छान एकजीव झालेला आहे. आता आपण यात जे आपण जाडसर पालक दळून काढून घेतलेली होती ना, ती टाकून घेऊया. ती पालक परतून घेणार आहोत. आत्ताच आपण हा बनवून घेतलेला मसाला टाकून घेणार आहोत. सगळे मसाले छान एकजीव होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तुमच्याकडे वेळ नसेल आणि पाहुणे आलेले असतील आणि पटकन काहीतरी बनवायचं आहे म्हणून पालक पनीर बनवायचं असेल तर तुम्ही अगदी शॉर्टकटसुद्धा पालक पनीर बनवू शकतात. जसं तेलामध्ये जिरं आणि आपण केलेली मसाला पावडर, त्यात पालकचे पेस्ट, हे सगळं छान शिजवून घेतलं, पनीर टाकून शिजवलं आणि वरून आपण तडका देऊ शकतो, तरीसुद्धा पालक पनीर छान तयार होतं. पण जर तुम्हाला हॉटेलसारखी एकदम आणि परफेक्ट पालक पनीर बनवायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवाल तर खाणारे खूप खुश होतील. यात आपण पालक दळताना हिरवी मिरची घातली आहे, काळी मिरी घातली आहे आणि पनीर फ्राय करताना आपण लाल चटणी वापरलेली आहे, त्यामुळे परफेक्ट तिखट होतं. पालकचा रंग पण बदललेला आहे आणि तेल सुटत आहे, म्हणजेच आपली पालक छान परतून तयार झाली आहे. पालक पनीरचा मेन बेस हाच आहे. बेस छान झाला की पालक पनीर छान होतं. असं तेल सुटेपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. स्मूथ अशी पालकची पेस्ट बनवून घेतली आहे, ती टाकून घेणार आहोत आणि याला मसाल्यात छान मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झालेली आहे. पालकला झाकण लावायचं नाहीये, नाहीतर रंग खराब होतो. चला तर आता आपण यात थोडंसं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी टाकून घेऊया. प्रत्येकजण आपापल्या आवडीनुसार पालक पनीरचा बेस तयार करतो. त्यातला हा सगळ्यात परफेक्ट पालक पनीरचा बेस आहे. परफेक्ट हॉटेलसारखी बनते. आवडीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे कारण पालक उकळताना थोडीशी उडते. आता आपण ह्या स्टेजला पनीर टाकून घेणार आहोत. दोन मिनटं पनीरमध्ये मसाले एकजीव होईपर्यंतच आपल्याला शिजवायचं आहे. पनीर जास्त शिजलं तर ते चिवट होतं आणि टेस्ट जाते. सॉफ्ट पनीर छान लागतं. पनीर जास्त शिजवायचं नाही आहे. तयार आहे आपलं पालक पनीर. पालक पनीर आता आपण सर्व करून घेऊया. आपण यात वरून तडका देऊया, तो ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर तडका द्या, नाही दिला तरी चालतो. वरून तडका देण्यासाठी लसूण, बटर आणि लाल मिरची घेतलेली आहे. ग्रेव्ही शिजताना तुम्ही क्रीमसुद्धा टाकू शकता, त्याच्याने सुद्धा रंग छान येतो. पण हा छान डार्क ग्रीन कलर येतो, तो थोडासा लाईट ग्रीन होतो. तुम्हाला जर लाईट ग्रीन आवडत असेल तर तुम्ही क्रीम टाकून घ्यायचा आहे. शेवटी ज्यावेळेस आपण पनीर टाकतो त्यानंतर क्रीम टाकून घ्यायचं आहे.
आता आपण तडका देऊया. बटरमध्ये थोडंसं तेल टाकून बटर वितळून घेतलेलं आहे. आता आपण यात लसूण टाकून घेऊया. लसूण छान ब्राऊन रंगावर फ्राय करायचा आहे. फ्राय केलेली लाल मिरची पालकसोबत खूप टेस्टी लागते. आपण छान यात थोडं जायफळ टाकून घेणार आहोत. जायफळ ग्रेव्ही जेव्हा तयार होते त्यावेळेस टाकायचं आहे. पालक आणि जायफळची टेस्ट छान येते. मी विसरले म्हणून वरून टाकते. तयार आहे हॉटेलसारखं परफेक्ट असं पालक पनीर. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.